नमस्कार मंडळी, तर एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा शेगावचा ब्लॉग आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, तर हा तेवीस तारखेचा ब्लॉग आहे, म्हणजे दिवाळी झाल्यानंतर दोन दिवसांनी. तर आम्ही दर्शनाला गेलो होतो आणि तेव्हापासून हा पेंडिंगच राहिलेला आहे ब्लॉग शेअर करायचा, तर म्हटलं शेअर करून घेऊया तुमच्यासोबत. तर बघा किती छान मंदिर डेकोरेशन केलेलं होतं दिवाळीनिमित्त, छान लाईटिंग वगैरे आणि खूप मस्त प्रसन्न वाटत होतं. आणि दिवसभर असं म्हणत होते की गर्दी होती, तर आम्ही संध्याकाळचं गेलो होतो, तर आमचं अगदी वीस मिनटात दर्शन झालेलं होतं. तर खूप मस्त प्रसन्न वाटत होतं महाराजांच्या मंदिरात. अगदी केव्हाही गेलं तर प्रसन्नच वाटते, कारण की आपला भाव आहे त्यांच्यावर तेवढा. आणि इथे पालखी पण होती बाहेर दर्शन घेण्यासाठी. तर आधी आम्ही पालखीचे दर्शन घेतले आणि आम्हाला असं वाटलं जास्त वेळ लागेल, पण मग नंतर गेलो तर काही वेळ लागणार नव्हता. तर मग आम्ही नंतर समाधी दर्शन घेतलं आणि मस्त खूप छान दर्शन झालं अगदी पंधरा वीस मिनिटांमध्ये. तर दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यावर मुलांची भाऊबीज केली, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळीच भाऊंना आणि त्यांना निघायचं होतं बारामतीला. तर तो व्हिडिओ नक्की बघा.
बरं, दुस- दुसरा दुसरा हात थांब, दुसरा हात पाटा पाटावर ठेव, पाटावर हात अशा हात ठेव.
अरे हा,
खाली खाली पाटावर पाटावर.
दीदीकडे बघ.
नाही वीर, ते दे दीदीला, दे दीदीला, दे ते.
ते ते दीदीला.
तो बॉक्स
हा.
पकड.
आला.
ते चॉकलेट वरती ठेवायचं होतं.
हा, चॉकलेट दिसत नाहीये ते.
हम्म.
जाऊ दे आता.
वा वा वा.
वा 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 वा.
अक्षता लाव.
त्याला काही लेणं देणंच नाहीये, चॉकलेट चालू आहे फक्त.
लाव. डोक्यात टाक, डोक्यात डोक्यात टाकून दे.
टाकून
टाकू दे, असं डोक्यावर टाक त्याच्या.
बस, जाऊ दे.
अरे दे.
आता टाकून दे.
बस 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 बस.
आता आरती ओवाळ.
आ, ताट उचल.
थांब थांब, हे उचलून घे.
बस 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 बस.
हे उचलते मी, हा.
बस. दोन मिनिटं.
आता ताट आरती ओवाळ.
दोन मिनिटं बस.
जवळ दे, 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 दे.
दोन मिनिटं बस.
बसवा त्याला. बसवा.
वीर, इथं बस इथे.
भाऊ कुठे पडून चालला?
देते मग तुला.
ए, त्या डो- त्या डो- त्या डोक्यावर.
टाकू नको, डोक्यावर काय टाकत नाही. चांगलं चांगलं चांगलं. बस आता, बस आता, बस.
घेतलं.
हे दे तिला, त्याला हे दे.
फोटो काढ, मग चेंज करू आपण.
वा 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 वा.
अरे राम, थांब, मग परत दे, परत दे.
वीर, परत दे दीदीला.
हे परत दे, परत दे, थांब.
हा, दे दीदीला.
हे दीदीला दे परत, थांब.
पकड लवकर दीदी.
हा दीदी परत बघा.
दे.
दे दीदीला दे.
दे दीदीला दे.
दे, दे. घे ना. पकड ना व्यवस्थित. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
वीर, छान छान.
हे काय तुझे?
दीदी दीदी चॉकलेट आहे बघ, दीदी जवळ चॉकलेट.
परी सरळ.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बस ना, बस ना खाली.
बस परी, हे देऊन दे आता पटकन तू.
हा, दुसरा.
परी, ए, ए, हे बघ इथे चॉकलेट. दीदी दीदी चॉकलेट देते तुला.
तू बसव त्याला.
घे घे चॉकलेट, घे चॉकलेट.
ते पण दीदी काय देते तुला बघ दीदी.
हे बघ, हे बघ, त्याच्यामध्ये दोन चॉकलेट आहे, दोन. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.